आपल्याकडे आज पत्रिका पत्रिकाचं काम चालू आहे. पत्रिका फोल्डिंगचं काम. लग्न आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता गुरुवारी. हळद ही बघा सतरा तारखेला आहे बुधवारी सात वाजता. आणि
समर्थ मुलीचं लग्न आलं घरचो आकार विकार पुढे लागलो नाही, ती लग्नाचे कार्य पार पाडून दाखवालेच ना आम्ही.
तुमका आणि करवंदा भेटले आपले, बघा सावकाश काढ. ढीग असता, ढीग आपण हे घालायचो आणि नंतर खायचा, वाईट जरा घसा घ्या लागतो. आपल्याकडे आज पत्रिका पत्रिकाचं काम चालू आहे. पत्रिका फोल्डिंगचं काम. चकोरी, भावेश, सृष्टी, राजू असंच आहे, विराज, तर हे सगळेजण हे काम करतायत. बांधून ठेवतं म्हणजे तसे ठेवतील ना. तर लग्न आहे कांचन आणि प्रसाद. लग्न आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता गुरुवारी. सो लग्नाला या. हळद ही बघा सतरा तारखेला आहे बुधवारी सात वाजता. आणि लग्न आहे विठ्ठल तुकाराम गुरव फोंडा रंगवाडी म्हणजे आमच्या इथेच. सो या आणि हे सगळे निमंत्रक वगैरे आणि पत्रिका. सो तुम्हाला पत्रिकाचा एक फोटो काढून ठेवीन मी आणि टाकेन. सो या लग्नाला या माझ्या बहिणीच्या. मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं स्वतः स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण चाललो आहे देवाला, पत्रिका ठेवायची आहे. सो आपण तर आता देवालाच जातो आहे. पत्रिका वगैरे ठेवणार, दापसर वगैरे करणार आणि येताला आम्ही खाली. सो आम्ही आता देवालाच जातो. आमच्या अंगोच्या अपडेट दाखवते तुमका आता. वाईट जरा पुलाची, पूल आणि धरण थोडंसं काहीतरी वेगळं गेलं आहे. महाशिवरात्रीचा ब्लॉग अजून टाकला नाही, पण मी टाकायचा प्रयत्न करेन. माझ्या पण लक्षात नाही, पण टाकून ठेवलेलं आहे. मग साको बारको साको तिथे मोठं साको आहे त्यासाठी. काय घालतात रे ते, कालवं वालवं घालतात काय सगळे ते. इकडे काय नाही आणून ठेवलं आहे आणि हे नवीन बनवलं आहे. ह्या काहीतरी नवीन आहे. सो म्हटलं दाखवू काय म्हणून तुमका दाखवतो आहे. पाणी बिणी मारलं नाही आहे वाट, धूप वगैरे जातात बायकाकडे जेव्हा पाणी वगैरे असतं. आणि ह्या हे केल्याने की जेणेकरून माणसं पडू नये वगैरे. पहिले असं डायरेक्टच होतं, भीती वाटायची. आता व्यवस्थित त्यांनी केल्याने आहे. रोड एक संरक्षण टाईपच केल्याने आहे. पाणी ह्याच्यावरती पण असतं कधी कधी, ह्याच्यावरती पाणी असतं पूर्ण असं धबधबा टाईप पडत असतं ते. आणि इथून एक पाईप आहे ना, तिथून पाणी पाणी भेटतं, ते तिथे पाणी बाहेर पडतं तिथे तिथे हे आहे तिथे. सो ह्यो सगळं असो असा आणि पूल रेडी आहे, त्या दिवशी दाखवलेलं आहे.
ना पाणी वाणी ह्यांका ह्याच्यासाठी दोन टाईम पाणी मारतात, मजबूत येतात. ह्या पण त्यांनी बनवल्याच होत्या पहिलाच, जुनाच आहे हा संरक्षण भिंत. ह्या सगळा नवीन केल्यानी हाकडनं हकानी पुढे आहे किती त्याचे बोलतात. आणि हे बघा मस्त असं वातावरण आपल्या गावचा. आणि आपण आपण देवळात जाता, पत्रिका पत्रिका ठेवू कांचनची. कांचनचं लग्न अठरा तारखेक, तेव्हा नक्की यावा. अठरा एप्रिल, सतरा एप्रिलला तिचं संध्याकाळी सात वाजता हळद आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये मी फोटो काढून ते सो जवळपास जे असतील त्यांनी जे बघतात माका सगळे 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 सबस्क्रायबर सगळे सबस्क्रायबर जवळपास बघतात ते येऊ शकतात. आणि आमचं दुपारी वाजले चार साडेचार आणि वातावरण. आणि आमची पापडी जी आमची नवीन पापडी तयार झाली आहे ती उंच ती लहान होती. जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे. सो असोही विषय. आणि आमची डोंगरात आमचं देऊळ आहे बरोबर त्या डोंगराच्या तिकडे, ही साऊथवाडी इकडे त्या काय तर ना ती कवरा म्हणतात, ती जाळूसाठी असतात. जाळलेलं असं आहे ते दिसतं वेगळं तुम्हाला दिसेल इथे, त्या कवरा म्हणतात त्या का ते जाळतात वगैरे. असं विषय आहे आमचा रस्तो ह्यांनी केल्याने. इकडे पण त्या संरक्षण भिंत, कारण की इथून पाणी फुटायचं सगळं, पण आता डायरेक्ट खाली जाईल. सो हा विषय असा ही डोंगर रांगा सह्याद्रीच्या. आणि आम्ही बरोबर पायथ्याशी होतो राहतो. ते गाडी पण जाता, पण तेवढा झूम नाही होता म्हणून माझं कॅमेरा तेवढं झूम नाही, पण म्हाका गाडी दिसता त्याकडनं. थंय एक टॉवर पण आहे. सो असो विषय आहे. सगळी मस्तपैकी हे बघा आता ते दिसेल तुम्हाला. हे काय करतात फांद्या वगैरे असतात ना एक्स्ट्रा, त्या तोडतात, आंब्याच्या म्हणा फणसाच्या म्हणा आणि कुठल्या पण असतील, आणि त्याचं ते बनतं जे सुकं वगैरे करून ना त्याच्या फांद्या बांधतात आणि नंतर मग असं जाळतात. हे बघा. आणि जो मसो असतो ना मसो, तो असं गोळा करून ठेवतात, म्हणजे कसा ह्यांना वाऱ्यान वगैरे जाणार नाही, पावसान पण नाही जाणार नाही, तर थंय ठेवतो तो, असं असतं. आणि माझ्या मते तरव्याचे वाफे असतात काही काही ठिकाणी तरवं टाकतो जो असतो ना, पहिलंच भात उगवतं छोटं छोटं आणि नंतर परत आपण लावतो, त्याला तरवं म्हणतात. तो असं तुमका हे हा काकांनी पुढे गेलो तुमका बोलता बोलता सगळं दाखवताना. नमस्कार, आपण आता तुळशीदास गुरव उडी मारूक म्हाका काय भेटत नाही, उडी मारतो. पावडी खतलेली आहे, पाणी लागलं आहे बघा.
ओलसा घेऊन ते थंय.
आणि तुळशीदास गुरव आमचे, आमची बावडी आहे ही. पाणी तिकडे चालू आहे मोटर, आणि दाखवतो तुमका. ते असं उपसून काढतात कारण की परत भरायला पाहिजे म्हणून. वापू एक वापू पूर्ण भरतो आणि दुसरं. आणि बांती ती बघा अजून खणूची आहे वगैरे. ते वाळू आहे तिचे टाकलेले आहेत, बांधूची आहे ती.
तो गावत नाही पुन्हा तुम्ही खडे ना काढले ना आता.
पण आता देवळात पोचलेलो आहोत आम्ही, आतमध्ये जातो आहोत. सो चला आतमध्ये जाऊया. देवळात दिला होता आपण.
पत्रिका रे नारळ नको, गणपती आहे हच ना माहिता
गावगावला इटल्याच्या लेकीचा लग्न जमला का?
होय होय.
बा माझ्या अंग निघा जाण्याच्या पाच तुरी आकाराना तू पूर्व मर्याद तू वितळ पाड आमचं इथं कमळ का मुलीचा लग्न आलं घरचो आकार विकार पुढे लागून व्यवस्थित लग्नाचं कार्य पार पाडून राखवालेच आम्ही नू.
तुका पत्रिका ठेवलेली या पत्रिका ठेवलेली आधी.
हो सांगले पत्रिका ठेवलेली हो.
होय होय म्हणता.
अरे ठेवलेली हा असा कसा
चला लोक ना नुसतीच ठेवून जातात ते.
जे
नुसती ठेवलेली कशी?
गवल नको
अरे ठेवलेली ह्या विचार नाही झाला काय रे?
मजा वाटता काय देवळात?
रवा रवा.
पाहिलं पाय सारखं बघ. किती तारखेला आता?
हे बघा, हे घाण असतात. त्या केगट ठेवलेला ना, त्या केगदाची झाडं म्हणतात. आणि हे आम्ही हय असाव मस्तपैकी आमचा देऊळ. ते साईडीक पण देऊळ आहेत विठू. सो म्हणजे देवळाची शांत असता अशा वेळी, मागीर कार्यक्रमात गजबजलेला असता महाशिवरात्री वगैरे. आणि असं जे नागेश साहेब हे घालतात त्याला
हे बाबो
नारळाची हे घालतात, पुढे घालतात आणि वाढतात. सगळं आहे आमचा देऊळ. इकडे पण देवाक ठेवण्यात बघा त्याने.
हे पाठीमागे या. मस्तपैकी थंड वाटतं, भारी वाटतं. यासाठी पूर्ण असं ते याच्या रिंगण मारण्यात येते की देव वगैरे असे फेरी मारतात. जेवण वगैरे इथे बनवतात. इथे चाय वगैरे यासाठी छोटी चहा डस्टबिन डबा ठेवला आहे की कचरा वचरा टाकायला. आणि हे देव पाठीमागे पण असं असं रिंगण असं थ्री सिक्स्टी असं आणि रिंगाचा देव. आणि त्यासाठी आपण दसरा उठलेला, दसऱ्यात सोनार उठतात. हे असा आमच्या रांगूचा देव. हा बघा मस्त असा सुंदर. घेऊया. चला आता आपण मस्तपैकी पत्रिका वगैरे दिलं, प्रसाद वगैरे घेतला आणि आता आपण घरात चालला. मी काका तन्मय स्वतः देवाक पत्रिका पत्रिका ठेवला. देवाच्या ना सगळा हो काय देवाक पत्रिका पत्रिका होईच हे सगळा गेला आणि आता आम्ही जातो घरात. सो चला, माझा व्हिडिओ तुमका आवडला असेल तर माझा तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झोपेत ना उठा निघले बाबांनो, चष्मा विस्मो काय आणले नाही, केस पण दड नाही आहेत. सो अशा अवस्थेत इलेलो आहे. डायरेक्ट काका म्हणतात चल जाऊया देवळात. देवळात जाऊया तर आम्ही एका पायावर तर रेडी असतो. आणि कांचनचं आमचं लग्न आहे, त्याच्यासाठी पत्रिका देऊ का मी गेला, त्याच्यामुळे तर लवकरच येऊ लागला. सो असं विषय. आणि आता आपण घरात जाऊया. सो चला बाय. तुमका आणि करवंदा भेटले आपले, बघा सावकाशा तन्म्या. हां, एका म्हणतात डंपर, जो जास्त मोठो असतात एका डंपर म्हणतात, बाकीची छोटी. हां, सावकाश काढ. ढीग असता, ढीग आपण हे घालायचो आणि नंतर खायचा, वाईट जरा घसा घ्या लागतो. सो असो विषय आहे. आणि आम्ही आता चालला.